मार्केटसारखी टेस्टी पाणीपुरी आज आपण घरीच बनवणार आहोत. पाणीही आणि पुऱ्या देखील आपण घरीच बनवूयात. या ट्रिकने घरी पुरी बनवा आणि मार्केटला पाणीपुरी खायला जाणारच नाही, ती घरी बनवणार.
तुम्ही बघू शकता किती मस्त असा आवाज येत आहे ते.
चला तर आपण रेसिपीला पटकन सुरुवात करूयात. मी इथे एक वाटी रवा घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये आपण अर्धी वाटी मैदा घालणार आहोत. रवा आणि मैदा दोन्हीही आपण चाळून घेतलेले आहेत. यामध्ये आपण घालूयात अर्धा चमचा बेकिंग सोडा आणि त्यानंतर यामध्ये घालणार आहोत एक चमचाभर बेकिंग पावडर. आणि त्यानंतर चवीनुसार मीठ. याच्याही खूप वेगवेगळ्या ट्रिक आहेत. ज्या प्रकारे आपण डो तयार करून घेतला त्यानुसारही पुरी कशी फुगते हेही मी तुम्हाला दाखवणार आहे. आपण हे व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊयात आणि तळताना देखील थोडी काळजी घ्यायची आहे, जेणेकरून आपल्या पुऱ्या छान अशा फुगतील. आपण बघूयात. तर सुरुवातीला आपण थोडं थोडंसं पाणी घालून याचा डो बनवून घेऊयात. याला व्यवस्थितपणे असं मळून घ्यायचं आहे. आपल्याला हा डो थोडासा घट्टसर असा बनवायचा आहे. आपला डो मळून झाल्यानंतर आपण याला 15 ते 20 मिनिट भिजत ठेवणार आहोत. यामुळे पुऱ्या खूप छान अशा तयार होतील. या प्रोसेसला थोडासा वेळ लागतो, म्हणून तुम्ही सुरुवातीला डो भिजून ठेवत जा. तिखट आणि आंबट गोड पाणी तयार होईपर्यंत आपला डो छान असा भिजेल. आपण सुरुवातीला तिखट पाणी बनवून घेऊया. त्यासाठी मी इथे कोथिंबीर घेतलेली आहे. त्यानंतर यामध्ये पुदिना घालणार आहोत. यामुळे तिखट पाण्याला छान अशी चव येते. पुदिन्यामुळे पाणीपुरीच्या हिरव्या पाण्याला छान असा फ्लेवर येतो आणि कलरही छान येतो, त्यामुळे पुदिना नक्की टाकायचा आहे. त्यानंतर आपण यामध्ये थोडंसं मीठ घालून घेऊयात. तुम्ही याला नंतर चवीनुसार ॲडजस्ट करू शकता. अजून पाण्याची चव छान होण्यासाठी आपण यामध्ये घालणार आहोत अद्रक. त्याचे आपण 3 ते 4 तुकडे करून घेतलेले आहेत छोटे छोटे. यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत लिंबू. मी इथं अर्धे लिंबू घेतलेले आहे. आपण हे यामध्ये घालणार आहोत. यामुळे ही खूप छान अशी टेस्ट येते पाणीपुरीला, त्यामुळे त्यामध्ये तुम्ही लिंबू नक्की टाका. आणि शेवटी आपण यामध्ये घालणार आहोत 3 ते 4 हिरवी मिरची.
तुम्ही तुमच्या आवडीनुसार हिरवी मिरची घेऊ शकता. एकदम झणझणीत तिखट पाणी पाहिजे असेल तर तुम्ही यामध्ये मिरची जास्तही टाकू शकता. मी इथे बर्फ घेतलेला आहे. तुमच्याकडे थंड पाणी असेल तर तुम्ही तेही यूज करू शकता. आपण आता यामध्ये तिखट पाणी तयार करून घेऊयात. मिक्सरमधून वाटून घेतलेली पेस्ट आपण ह्या बाउलमध्ये काढून घेऊयात आणि आपण यामध्ये थोडंसं पाणी घालून छान असं याला पातळ बनवून घेऊयात. तुम्ही बघू शकता मी यामध्ये अजून थोडंसं पाणी घालणार आहे. किती मस्त असा कलर आलेला आहे. परफेक्ट इतकं पाणी मी घालून घेतलेलं आहे. तुम्हाला अजून लागल्यास तुम्ही याचे प्रमाण कमी जास्त करू शकता. तर आपण आता आंबट गोड पाणी म्हणजे चिंच गुळाची चटणी त्याचे पाणी कसे बनवायचे हे बघून घेऊयात. इथे मी एक वाटी चिंच घेतलेली आहे. ती मी साधारण अर्धा ते पाऊण तास भिजत ठेवली होती आणि यामध्ये एक वाटी गूळ घालणार आहे. आणि या चिंच गुळाला आपण गॅसवर गरम करून घ्यायचे आहे. यामुळे गूळ छान वितळेल आणि चिंच गुळाचं दोन्ही मिश्रण छान असं तयार होईल. दोन्ही एकजीव झाल्यानंतर खूप टेस्टी अशी चिंच गुळाची चटणी तयार होते. यामध्ये अजून आपण थोडे इन्ग्रेडियंट्स घालणार आहोत, ज्यामुळे एकदम छान असा फ्लेवर येईल. तुम्ही बघू शकता आपण गॅसवर गरम करून घेतल्यामुळे याचा कलर देखील खूप बदललेला आहे. खूप छान असा कलर त्याला आलेला आहे. यामध्ये घालणार आहोत आपण अर्धा चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ. तुमच्याकडे सुंठ असल्यास तुम्ही ती यामध्ये घालू शकता. पाणीपुरीसाठी आंबट गोड आणि तिखट पाणी बनवेपर्यंत आपला डो छान असा भिजलेला आहे. याचा आपण एक गोळा घेऊन याची छान अशी पातळसर पाती लाटून घेऊयात. मी याप्रमाणे पातळसर अशी पाती लाटून घेतलेली आहे आणि या साईजच्या वाटीने आपण पुऱ्या बनवून घेऊयात. तुम्ही बघू शकता आपल्या पुऱ्या छान अशा तयार आहेत. पुऱ्या होईपर्यंत मी इथे गॅसवर तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तेल छान असं गरम झालेलं आहे. त्यामध्ये आपण पुऱ्या टाकून घेऊयात. सुरुवातीला एकदम हाय फ्लेमवर तेल गरम करून घ्यायचं आहे आणि नंतर लो फ्लेमवर आपल्याला पुऱ्या तळायच्या आहेत. यामुळे पुऱ्या छान अशा फुगतील. पाणीपुरीच्या पुऱ्या तळण्यासाठी तेल कशा प्रकारे गरम आहे हे खूप महत्त्वाचे आहे. त्यामुळे तुम्ही तेल व्यवस्थितपणे गरम करून त्याचे छान असे प्रमाण घ्यायचे आहे, जेणेकरून आपल्या पुऱ्या फसणार नाहीत आणि छान अशा फुगतील आणि एकदम कुरकुरीत तयार होतील. तुम्ही बघू शकता माझ्या पुऱ्या मस्त अशा फुगलेल्या आहेत. अजून एकदा मी तुम्हाला दाखवत आहे, हे बघा. कमी तेलामध्ये आणि एकदम परफेक्ट अशा पाणीपुरीच्या पुऱ्या आपल्या तयार आहेत.
अजून आंबट गोड पाण्याची चव वाढवण्यासाठी यामध्ये घालणार आहोत आपण 1 चमचा जिरेपूड, आवडत असल्यास अर्धा चमचा मिरेपूड आणि काळे मीठ. त्यानंतर तिखट पाण्यामध्ये देखील आपण 1 चमचा जिरेपूड घालून घेतलेली आहे. त्यानंतर थोडीशी मिरेपूड आवडत असल्यास, नाही तर तुम्ही स्किप करू शकता. त्यानंतर काळे मीठ आणि त्यानंतर 1 चमचा चाट मसाला आणि यामध्ये आपण बुंदी घालून घेऊयात. ह्या बुंदीची रेसिपी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. 2 मिनिटाचीच रेसिपी आहे, नक्की बघा. खूप कुरकुरीत अशी बुंदी तयार होते. पाणीपुरीसाठी नक्की घरी बनवा. इथे मी उकडलेले बटाटा घेतलेला आहे स्मॅश करून. त्यानंतर यामध्ये घालणार आहोत आपण काळे मीठ आणि चाट मसाला. त्यानंतर कोथिंबीर घालून घेऊयात आणि तुम्ही यासोबत बारीक कट केलेला कांदा घेऊ शकता. एकदम टेस्टी अशी मार्केटसारखी पाणीपुरी तुम्ही नक्की घरी बनवा, खरंच खूप छान होते. तुम्ही बघू शकता खूप मस्त अशा कुरकुरीत अशा पुऱ्या आपल्या तयार आहेत. त्यानंतर तिखट पाणी, चिंच गुळाचे आंबट गोड पाणी आणि स्मॅश केलेला बटाटा आणि बुंदी. एकदम झटपट बनवा आणि मनसोक्त खा. कशी वाटली पाणीपुरीची रेसिपी हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.